गोष्ट काय की पहिला मुद्दा असा की 6 महिने जे मुलं काम करतात त्या मुलांना 3-3 महिन्याचा काही लोकांचा पगार मिळाला नाही. दुसरा मुद्दा की जे मुलांचं आधार कार्ड आपण टाकलं की त्यात OTP येतं, वयाची मर्यादेमध्ये व्हेरिफिकेशन, त्यामध्ये प्रॉब्लेम होतो.
बरं बरं. हां.
दुसरा मुद्दा बघितला तर काही ठिकाणी 6 महिन्याचा पगार पण झाला नाही, काही महिन्यात काही ठिकाणी 3 महिन्याचा पण पगार झालेला नाही.
हं,
तिसरी गोष्ट, अजून पण जॉईनिंग झालेली नाही मुलं.
हं,
त्यांना उत्तर दिलं जातं की जोपर्यंत शेवटचं व्हेरिफिकेशन हे होत नाही तोपर्यंत जॉईनिंग करणार नाही.
व्हेरिफिकेशन होत नाही तोपर्यंत देत नाही.
मग तसं जर काय असेल
तसं शक्य नाही.
हं,
तर मग आम्हाला काय काही मुलांचं पण काय केलं की आशा सोडून दिली, काही ठिकाणी पर्याय व्यवस्था बघितली, काही लोकांनी त्यांच्या त्यांच्यानुसार झालेलं आहे.
हं, हं, हं.
तर माझे आपल्याला 6 मुद्दे आहेत आमचे, जे मुद्दे आहेत ह्या मुद्द्यावरती आपल्या पद्धतीने स्तरावरती माननीय कलेक्टर साहेबांना पण आपण निवेदन देतो.
हां हां. बरं.
आणि आम्हाला कुठले दंगा किंवा घोषणा असं नाही, शांत संयम पद्धतीने चालले. अपेक्षा करून आम्ही मुंबईला पायी चालत जाताना देहूपासून निघाल्यानंतर आम्हाला भरशीट गोगावले साहेबांनी वाटत थांबवलं.
हं,
त्याने ते सांगितलं की उद्या तुमचा GR निघतो.
हं,
थांबलो, त्यांनी GR केला, आनंद उत्सव साजरा केला, आम्ही त्यांचा दूध अभिषेक केला, सगळ्या गोष्टी झाल्या.
हं. बरं
पण मुलं आज 1.5 महिना झाला साहेब अजून काम करत.
बरं.
तर माझ्या आपल्याला विनंती आहे की आपण याच्यावरती जेवढं फास्ट जमतं आहे तेवढं फास्ट करावं, नाहीतर आम्ही येणाऱ्या 22 तारखेला
हं. सर्व आम्ही आस्थापनाला पत्र तयार केले सर काल आणि आज थोडंसं किरकोळ दुरुस्ती आहे.
हां पण ह्याला नाही, पण औरंगाबादला सॉरी संभाजीनगरला जॉईन झालं की सर, हां
आज पत्र होऊन जाईल. हां, जॉईन झाले.
चंद्रपूरला झालं.
आज आज होईल ते सरांना पाठवलेलं आहे.
चंद्रपूरला झालं हां
मग आम्ही आज पाठवतो आस्थापनाला.
नाही, पण हे जर काही बाकी गोष्टी नाही झाल्या तर आम्ही
हां.
थोडं पाटील सर, पाटील.
आता काय झालं की काय काय मुलांचं लग्न आहे,
हं.
नाही, त्यांचे थांबले.
कुठंतरी चांगलं व्हायला लागलंय, अपेक्षा तर नाहीच, पण ह्यातून कुठंतरी चांगलं होतं.
हो.
तुम्ही जर थोडंफार प्रयत्न केला तर त्या गोष्टी होत जातील.
आमचा प्रयत्न आहेच, चालू आहेच.
आम्ही तुम्हाला निवेदन देतो आणि हे जिल्हाधिकाऱ्यांचं आहे पत्र,
चालेल. हां.
नाही.
कुठे घ्या
जरा या मागे.
या सगळे महिला बोलवा, एक दोन महिला बोलवा, या तुम्ही, हां
जरा या इकडं.
पुढचे पाटील.
या तुम्ही पण या.
जरा या तुम्ही मागे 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 मागे.
तुम्ही ह्या विभागला ना, घ्या की आमचं पत्र वगैरे
नाही नाही, असू दे, असू दे, काय अडचण घेऊ दे, सगळेजण बसले.
जरा मॅडमांना येऊ दे पुढं.
या आमचं वजन तुम्ही सांभाळणार हो की काही आम्ही काही देणारच आहे ते.
मॅडम पुढे या तुम्ही जरा.
हं. ओके.
ओके सर, धन्यवाद. आणि बघा, आणि झालं तर फारच बरं, नाही तर मग आपलं
बस.
22 तारखेला आमरण उपोषण करायचं.
तुमच्या दारात आहे, माझं नको तुमचं दिसलं.
साहेब, आमची एक आपल्याला हात विनंती आहे की हे सगळी मुलं गरिबाची आहेत.
हां.
थोडं जर काही एखादी मुलं आली किंवा माता बहिणी आल्या आपल्याकडे काय सल्ल्यासाठी थोडं सकारात्मक थोडं.
हो. आम्ही करतो सर.
आणि एक सर, यादव मॅडम जे आहेत त्या झेडपीला, त्यांनी आमचे कॉल घेत नाहीत किंवा काय घेत नाहीत
करतोय करतोय. बरं.
फोन स्विच ऑफ करतात.
आणि स्विच ऑफ ऑन असतं काय आणि मेसेज सुद्धा बघत
हां.
सर, ते विजय पाटील सर आहेत,
नाही.
सांगतो.
त्यांना त्यांचं असं म्हणणं आहे की
आणि सर, उदय मुलानी म्हणून आहेत, ते बी आमचा फोन उचलत.
बरं. नाही.
हां हां.
ते पंचायत समिती, पंचायत समितीमध्ये ना,
आणि त्यांना मेन म्हणजे त्यांना एक नाही
हां, पंचायत समिती.
पंचायत समिती बीडीओना भेटायचं.
हा सर,
बीडीओना भेटा तुम्ही आणि जिल्हा
टेक्निकल त्यांना काहीच कळत नाही.
सर, ते विजय पाटील सर आहेत, त्यांना आमचं
परिषदमध्ये आहेत ना,
आणि आम्ही विचारायला गेलो की नाही सर, आम्हाला उलट
काम आहे.
त्यांचं संबंधित सेक्शन जे काम पाहतात ना
दाब देतात.
हा,
आस्थापनाचे, त्यांना तुम्ही
कसं झालं आता, हे जेवढी मुलं आहेत एवढं उन्हात आता हे ना,
टेक्निकल
हो.
कारण तिथं नाना पाटील चौकात नेतृत्व झालं आहे. माझ्या आपल्या बाकी काय नाही, संकट काहीच येणार नाही सर.
हां.
फक्त माझ्या आपल्या हात विनंती आहे की ही जे आली त्यांना थोडी सहकार्य
नाही करतो सकाळी काय करतो.
100%
नमस्कार, धन्यवाद.
हां.
ओके, चला,
सर.
जिल्हा परिषद
आभार आहे सर.
टेक्निकल त्यांना काहीच जमत नाही, त्यांना काहीच
काहीच येत नाही सर.
आता करून घेऊ आपण, काय अडचण नाही.
नाही.
त्यांना सांगून ठेव.